नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. चिंतामण जाधव यांनी साजरा केला अनोखा वाढदिवस. छत्रपती शिवाजी महाराज मंदिरास दिले 25,000 रुपयाचे दान. 9 जुलै चिंतामणी फाउंडेशन खातोली या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष चिंतामण जाधव यांचा वाढदिवस. या वाढदिवसाचे औचित्य साधून जाधव यांनी मंगळवार दिनांक 9 जुलै 2024 रोजी स्तुत्य उपक्रम राबवत भिवंडी तालुक्यातील मराडेपाडा येथे सुरू असलेल्या रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर बांधकामास 25,000 रुपयांचा बांधकाम निधी दान करून अनोखा वाढदिवस साजरा केला. चिंतामण वासुदेव जाधव हे मुंबई पोलिसांत नोकरी करत असून नोकरी करून ते आपली सामाजिक बांधिलकी जपत आहेत. 25,000 रुपयांचे दान त्यांनी धनादेश स्वरूपात शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट महाराष्ट्र राज्य या ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजू चौधरी यांच्याकडे सुपूर्द केला. या प्रसंगी हरिभक्ती परायणकार कैलास महाराज निश्चिते, राकेश भोईर, शरद तरणे आदी उपस्थित होते.
आमच्या खातिवली गावातील एक ज्येष्ठ समाजसेवक, युवकांचे प्रेरणास्थान आणि पोलीस खात्यामध्ये या राष्ट्राच्या उन्नतीची कर्तव्य बजावत असताना आज त्यांचा जन्मोत्सव सोहळा आहे. त्या जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने माझ्या जन्मोत्सवाच्या दिनी छत्रपती शिवाजी महाराज मंदिरासाठी मला काही आर्थिक दान देता येईल का काय असा विचार त्यांच्या मनात आला आणि आज ते छत्रपती शिवाजी महाराज मंदिराच्या प्रांगणामध्ये इथे उपस्थित आहेत. मी प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज मंदिर समितीच्या वतीनं, डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत करतो. आजच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने आपण हा एक दृढ विचार आपल्या मनामध्ये ठेवला. छत्रपतींच्या कार्यासाठी आपली कर्मकौशल्यता या ठिकाणी आपण समर्पित करीत आहात. शिवरायांना, आई भवानीला, तुळजा भवानीला विनंती करतो की आपल्याला आयुष्य, आरोग्य, सुख, समृद्धी आणि शांती, ज्ञान, बुद्धी प्रदान करू आणि नियमितपणे आपण या मंदिरामध्ये सदैव या मंदिराशी जोडले जाऊन हे जे शिवकार्य आहे या शिवकार्याचे एक मावळा होण्याचा आपण प्रयत्न करूयात आणि मंदिराच्या वतीनं तुम्हाला खूप खूप जन्मोत्सवाच्या शुभेच्छा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.